आयुष्यात माझ्याच वाट्याला इतक्या अडचणी का, असा प्रश्न तुम्हाला सतावत असेल तर ह्या 15 गोष्टी ऐका, उपाय नक्की सापडेल. आयुष्यात कधी कधी असा क्षण येतो जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या वाट्याला फक्त अडचणी येतात. कोणतीही गोष्ट सोपी वाटत नाही, सगळं काही जणू आपल्यावरच कोसळतं. हे विचार मनात येणं अगदी स्वाभाविक आहे, पण आपण ह्या विचारांमध्ये अडकून पडणं टाळलं पाहिजे. अनेकदा आपण परिस्थितीला दोष देतो, आपलं नशीब खराब मानतो. मात्र सत्य हे आहे की अडचणी प्रत्येकाच्या जीवनात येतात, फक्त त्यांना सामोरे जाण्याची पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. नंबर 1, प्रत्येक संकट ही एक नवीन संधी असते. ज्यावेळी संकट आपल्या समोर उभं ठाकतं त्यावेळी त्याला एक नवीन संधी म्हणून पहा. संकट आपल्याला काहीतरी शिकवतात. जसं की थॉमस एडिसनचा एक मोठा प्रयोग प्रयोगशाळेतील आगीत जळून खाक झाला, सर्व गोष्टीचं नुकसान झालं, पण एडिसनने त्यामधून नवीन शोधाचा पाया रचला. त्याचं एक वाक्य खूप प्रेरणादायक होतं, मी आता सर्व चुका करून घेतल्या आहेत, आता पुन्हा सुरुवात करण्याची वेळ आहे. संकट आपल्याला नेहमी पुढे जाण्याची शिकवण देतात. आपल्याही आयुष्यात आलेल्या अडचणी आपल्याला कधीतरी एक संधी देऊन जातात, फक्त त्या संधीला ओळखून योग्य वेळ साधली पाहिजे. कदाचित आज तुम्हाला कठीण वाटणाऱ्या गोष्टी उद्या तुमच्यासाठी मोठं यश घडवतील. नंबर 2, स्वतःची तुलना इतरांशी करू नका. तुलना ही निराशेचा पहिला टप्पा असते. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो. कोणीतरी लवकर यशस्वी होतं तर कोणाला त्यावेळेस या गोष्टीसाठी वेळ लागतो. जसं की हार्लँड सँड्स यांनी KFCची सुरुवात वयाच्या 60 नंतर केली. तोपर्यंत त्याने अनेक नोकऱ्या बदलल्या, पण कधीही हार मानली नाही. आपण जर इतरांच्या यशाकडे पाहून स्वतःला कमी लेखलं तर ते आपल्या प्रगतीचा आड येतं. आपल्या प्रवासाचा वेगळेपणा ओळखा आणि स्वतःची तुलना इतरांशी करायची नाही हे लक्षात ठेवा. यार, प्रत्येकाच्या यशाची वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळी टाईम असते. <clears throat> Number 3, आजच्या अडचणी उद्याचे विजय घडवतात. आज तुमच्यासमोर असलेल्या अडचणींना पाहून निराश होऊ नका, कारण ह्याच अडचणी तुम्हाला उद्याचं यश मिळवण्यासाठी तयार करत असतात. सगळ्यात मोठ्या यशस्वी लोकांनाही मोठ्या संघर्षाचा सामना केला आहे. धावपटू जसं मिल्खा सिंगचा संघर्ष प्रवास याचं यशाचं प्रतीक आहेच. त्यांच्या आयुष्यातील आर्थिक तंगी आणि शारीरिक अडचणीवर मात करून त्याने आपल्या मेहनतीने जागतिक पातळीवर ओळख निर्माण केली. नंबर 4, आपल्या विचाराची शक्ती ओळखा. विचारांमध्ये एक अद्भुत शक्ती असते. सकारात्मक विचार आपल्याला सकारात्मककडे घेऊन जातात, नकारात्मक विचार आपल्याला अडचणीकडे घेऊन जातात, हे लक्षात ठेवा. The secret सारखी अनेक पुस्तके आपल्याला शिकवतात की आपल्या विचारांची दिशा आपल्या आयुष्याच्या प्रतिबिंब असते. उदाहरणार्थ, अगर मनात नकारात्मक विचार ठेवून काम केले तर त्याचा परिणाम नक्कीच तुम्हाला नकारात्मक दिसतो. पण जर तुम्ही मनात ठरवलं की संकटाला सकारात्मकतेने सामोरे जाऊन यशस्वी होणार, तर तुमचं संपूर्ण शरीर आणि मन त्या यशाच्या दिशेने काम करू लागते. ते खूप महत्त्वाचं आहे. नंबर 5, परिस्थितीवर ताबा ठेवा. परिस्थिती आपल्या नियंत्रणात नाही असं बऱ्याचदा लोक मानतात, पण सत्य हे आहे की परिस्थिती तुमचं आयुष्य ठरवत नाही. तुम्ही कसं त्याला सामोरे जातात ते ठरवतं. आपण सुद्धा परिस्थितीवर आपलं नियंत्रण ठेवलं पाहिजे. घडणाऱ्या गोष्टीवर नुसतं बोट ठेवून थांबणं उपयोगाचं नाही, त्यावर ताबा मिळवून मार्ग शोधावा लागेल. नंबर 6, ध्येय हा यशाचा खरा उत्तम मार्ग आहे. ध्येयाशिवाय कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचणं अशक्य आहे. आपले ध्येय मोठं असेल तर त्यासाठीच वेळ लागणारच. एक झाड जे मोठं होण्यासाठी अनेक वर्ष घेतं, तसंच आपल्या ध्येयाच्या मागे ध्येयाने राहणं गरजेचं आहे. वाळूच्या कणांपासून जसं समुद्र किनाऱ्यावर जशी सुंदर वास्तू तयार होते, तसंच आपल्या ध्येयाच्या मागे लागून त्याचं फळ एक दिवस नक्कीच तुम्हाला मिळणार. नंबर 7, त्रासाला दिलेली प्रतिक्रिया ठरवते तुमचे यश. संकटांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही त्याला कसा प्रतिसाद देता यावर तुमचे यश अवलंबून असतं. जसं की स्टीव्ह जॉब्स आपल्या स्वतःच्या कंपनीतून काढून टाकला गेला होता. त्यावेळी त्याने हा प्रसंग एक नवीन सुरुवात मानून घेतला. काही वर्षांनी तो परत आला आणि ॲपलच्या यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलं. त्यामुळे त्रासाला दिलेली प्रतिक्रिया सकारात्मक असेल तर त्यातून यश नक्कीच साधता येईल. नंबर 8, छोट्या गोष्टींचं महत्त्व ओळखा. आपल्या जीवनातील छोट्या आनंदाच्या क्षणाचं महत्त्व ओळखलं पाहिजे माणसाने. बऱ्याचदा लोक मोठ्या गोष्टींच्या मागे धावतात, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा विसरतात. एका मध्यमवर्गीय कुटुंबातल्या आईवडिलांना मुलांसोबत घालवलेला एक साधा संध्याकाळचा वेळसुद्धा अमूल्य असतो. त्यातूनच खरा आनंद मिळतो. नंबर 9, संकट म्हणजे नवीन शिकवण. संकट आपल्याला शिकवून जातात. जर जीवनात एकही अडचण आली नसती तर आपण काय शिकणार? जसे एखाद्या गरीब मुलाने शिक्षणासाठी खूप संघर्ष केला तेव्हा त्याला यशाची किंमत कळली. संकट तुम्हाला नवीन शिकवण देतात, नवीन दृष्टिकोन बदलतात. नंबर 10, तुमची शक्ती ओळखा. प्रत्येक संकट आपल्याला आपल्या शक्तीची ओळख करून देतात. एखाद्या व्यक्तीला तिच्या क्षमतेच्या अंदाजच नसतो, पण संकट ती क्षमता बाहेर आणतात.
अनेक वेळा आपण आपल्याला किती बळकट आहोत हेच माहिती नसतं, पण अडचणींनी ती ताकद उलगडते. नंबर 11, आत्मपरीक्षण करा. कधीकधी अडचणींना तोंड देताना आपण आपल्या मार्गातील अडथळे असू शकतो, त्यासाठी आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. जसं की उदाहरणार्थ बघा, एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेत कमी गुण मिळाले, त्याने तत्काळ करणे सोडून स्वतःकडे पाहिलं पाहिजे. मग त्याच्या लक्षात येईल की आपल्याला अभ्यासात सातत्य कमी होतं, म्हणून परिणाम वाईट आले. आपण जेव्हा स्वतःच्या चुकांकडे प्रामाणिकपणे पाहतो तेव्हा त्या सुधारता येतात आणि अडचणींचा सामना करणं सोपं होतं. आयुष्यात स्वतःला सुधारण्याची तयारी ठेवल्यास तुम्ही मोठ्या अडचणींना सामोरे नक्की जाऊ शकता. नंबर 12, नियोजन करा, मग पुढे जा. आयुष्यात अडचणींना सामोरे जाण्यासाठी योग्य नियोजन करणे खूप आवश्यक आहे. कोणतेही मोठे यश मिळवण्यासाठी विचारपूर्वक योजना बनवून ती अंमलात आणली पाहिजे. नंबर 13, अडचणींना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. आयुष्यात प्रत्येकाला संकटाचा सामना करावा लागतो, पण जेव्हा तुम्ही त्यासाठी मानसिक आणि शारीरिक तयारी केलेली असते तेव्हा त्यातून बाहेर पडणं खूप सोपं होतं. एक गिर्यारोहक आधीच आपली तयारी करून ठेवतो, कारण त्याला माहिती असतं की त्याला विविध संकट आणि प्रतिकूल परिस्थितींना सामोरे जाऊ लागू शकतं. तसेच तुम्ही आयुष्यातही कोणत्याही अडचणींसाठी मानसिक बळ आणि योजना तयार करून ठेवल्या तर संकट सोपे वाटते. नंबर 14, सहकार्याची ताकद जाणून घ्या. काही वेळा अडचणी इतक्या मोठ्या असतात की त्यांना एकट्याने तोंड देणं अवघड होतं. अशा वेळी इतरांचं सहकार्य घेणं, मदतीसाठी हात पुढे करणं योग्य असतं. एखाद्या छोट्याशा गावात पूर आल्यानंतर गावकरी एकत्र येऊन त्यात अडकलेल्या लोकांना वाचवतात. अशा प्रकारे संकटातून बाहेर पडणं एकट्याच्या हातात नसतं, पण सर्वांनी मिळून सहकार्य केल्याने ते शक्य होतं. आयुष्यातही असंच अडचणीच्या सामोरे जातात. कधी कधी आपल्याला इतरांची मदतही घ्यावीच लागते आणि यात कमीपणा अजिबात नाही. नंबर 15, अडचणींच्या पलीकडे यशाचं दर्शन होतं. आयुष्यात ज्या अडचणींना आपण सामोरे जातो त्या अडचणींना पलीकडे यश नेहमीच दडलेलं असतं. कधीकधी यश मिळवण्यासाठी कधी मोठं संकट पार करावं लागतं, पण ते क्षण थोड्या काळासाठीच असतात. त्या क्षणाचा आपल्याला यशाच्या दिशेने नेण्याचं काम हे संकटाचं असतं. महान खेळाडूंचं उदाहरण घ्या. पराभवाचे धडे शिकूनच आपण यशाचं शिखर गाठू शकतो. तर मित्रांनो, आयुष्यात येणाऱ्या अडचणींना न घाबरता त्यांना सामना करायला शिकणं हेच खरे यशाचं रहस्य आहे. संकट आपल्याला थांबवण्यासाठी येत नाही, तर आपल्याला घडवण्यासाठी येतात.
प्रत्येक अडचण एक नवीन संधी आहे, फक्त त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची गरज असते. तुमच्या पुढच्या यशाच्या मार्गावर हे 15 विचार तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यातून तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळेल. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.